नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हाला ही रेसिपी पाहून समजलं असेल की आपण आज काय बनवणार आहोत. तर हो, आज आपण बनवणार आहोत विदर्भाचा स्पेशल पाहुणचार म्हणजे पाटवडी रस्सा. तर आज आपण ह्याच वड्या आणि रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी समजून जाईल. तुम्ही इथे पाहू शकता हा रस्सा किती अप्रतिम दिसत आहे, चवीला तितकाच भारी लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वड्या बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग घालायचा आणि आता आपल्याला घालायचा आहे एक मध्यम आकाराचा कांदा. इथे मी आडवा उभा असा बारीक कांदा कट करून घेतला आहे. कांदा असा हलका तांबूस रंगावर भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि पुन्हा एकदा आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. त्याचबरोबर आता याच्यामध्ये घालायचं आहे काही सुके मसाले. त्याच्यासाठी मी इथे घेतले लाल तिखट, हे घरगुती लाल तिखट आहे. तिथे 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट घेतले. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि इथे 1 चमचा किचन किंग मसाला घेतला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे संपूर्ण मसाले कांद्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. एक अर्धा मिनिट कांद्या तेलामध्ये मसाले परतल्यानंतर आता याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. आपल्याला जितक्या वड्या बनवायच्या आहेत त्याच्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मी 1 वाटी बेसनासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि नंतर ह्या पाण्याला खळखळ अशी उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस मंद करायचा आहे आणि इथे मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. त्याच्यातील सुरुवातीला अर्धी वाटी पीठ घातलं आहे. अर्धी वाटी पीठ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व पीठ ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी पीठ मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा उरलेले जे अर्धी वाटी आहे ते पुन्हा परत आपण पीठ घालूया. या पद्धतीने घातला तर जास्त गुठळ्या धरत नाहीत आणि पीठ आपलं छान असं एकजीव होतं. तर आता सर्व इथे तुम्ही पाहू शकताय पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जर याच्यामध्ये काही गुठळ्या असतील तर ते आपल्याला मोडून घ्यायचे आहेत.
तर अजून काही गुठळ्या असतील तर अशा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. आता आपण गॅस मंद ठेवायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, 2 मिनटं हे पीठ पुन्हा वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधील जर काही पिठाची गुठळी राहिली असेल तर नंतर ती आपसुकच मोडली जाते. आता पुन्हा एकदा झाकण काढून आपल्याला ह्याच्यातील जर काही उरलेल्या गुठळ्या असतील पिठाच्या तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. आता आपण वडी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथे ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण वडीसाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण पीठ ताटामध्ये काढून आपल्याला या पद्धतीने वडी थापवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी वडी आपण इथे थापून घेतलेली आहे. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही या पद्धतीने. आता याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय तोही आपल्याला वरती असा भुरभुरून घ्यायचा आहे. या पद्धतीने घातल्यानंतर आता ही वडी सेट होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण रश्श्यासाठी जे वाटण लागणार आहे त्याचे मसाले भाजून घेऊया. त्याच्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा धने घेतलेत, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत, पाव चमचा एवढं जिरं घेतलंय. आता आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचे आहेत. मसाले परतत राहून जोपर्यंत चटचट आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे मसाले आपले भाजले गेलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. पुन्हा त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घातला, त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे तो घालायचा आहे आणि छान तांबूस रंगावर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस रंगावर कांदा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये मीडियम आकाराचा एक टोमॅटो घेतला आहे, पुन्हा तो घालायचा आहे आणि तोही आपल्याला छान असा मऊसूत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो भाजला गेलेला आहे, तर आता याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. तर इथे मी देठासह मूठभर कोथिंबीर घेतली, तीही आपल्या या कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून भाजून घेऊया. आता हे भाजलेले मसाले एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि पुन्हा त्याच पॅनमध्ये एक पाव वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत, तर तेही आपल्याला परतत राहून खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता खोबरंही व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता इथे संपूर्ण मसाला व्यवस्थित असा गार करून घेतला आहे. तर इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबऱ्याचे जे काप घेतलेत ते काढून घेऊया. पुन्हा त्याच भांड्यामध्ये धने, पांढरे तीळ आणि जिरे घालायचे आहेत आणि आपल्याला छान असं बारीक ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटणही आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण रस्सा बनवायला घेऊया. रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घातलेत, 2 तमालपत्र, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, अगदी चिमूटभर हिंग, 1-2 चमचे लाल तिखट आणि पाव चमचा हळद. आता याच्यामध्ये घालूया जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर तेलामध्ये सर्व वाटण असं व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. सर्व वाटण तेलामध्ये मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. तर आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेत. आता झाकण काढून 2 मिनटं आपण हे मसाले तेलामध्ये शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मसाले छान असे शिजले गेलेले आहेत. तर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाले मिक्स करून घेऊया आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 3 वाटी कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो कोणताही पदार्थांना बनवताना आपण जेव्हा वरून पाणी घालतो त्यावेळेला गरम पाण्याचाच वापर करावा, त्यामुळे आपल्या पदार्थाची चव आहे तशीच राहते. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते तुम्ही पाहू शकता काय सुरेख कट दिसत आहे. तर आता आपल्याला मीडियम गॅसवरती एक 5 मिनटं छान अशी खळखळ उकळी आपल्याला ह्या रश्श्याला काढून घ्यायची आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता छान अशी 5 मिनटं आपण उकळी काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. त्याचबरोबर इथे 1 चमचा मी सुक्या खोबऱ्याचा किस घातलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि असाच हा रस्सा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता आपण इथे तुम्ही पाहू शकताय रश्श्याला किती छान असा कट आलेला आहे आणि अगदी परफेक्ट असा वडीचा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे. छान तर्री दिसत आहे, वास तर इतका येतोय की काय सांगू. तर आता रस्सा तयार आहे. आपण आता वड्या कट करून घेऊया. त्याच्यासाठी बघा वड्या कट करताना सुरुवातीला अशा मोठ्या बाजूने चाकूच्या सहाय्याने वड्या कट करून घेऊया. तर एका बाजूने इथे मी वड्या कट करून घेतलेला आहे. तर आता तुम्ही या बाजूने असं तिरकस वडी कट करायची आहे. या पद्धतीने आपल्याला संपूर्ण वड्या इथे कट करून घ्यायच्या आहेत.
वड्याही अगदी परफेक्ट बनल्या आहेत बघा, अजिबात चाकूला चिकटत नाहीत, छान अशा सुटतायत. तर इथे पाहू शकता किती सुरेख बनल्या गेलेल्या आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला ज्या संपूर्ण वड्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण थोड्या थोड्या अशा वड्या काढून घेऊया. सर्व वड्या इथे सुट्या करून घेतलेत. तर आता आपण पाटवडी रश्श्याचं ताट कसं वाढायचं ते पाहूया. सुरुवातीला काय करायचं, अशा वड्या एका बाजूला ताटाच्या ठेवून द्यायच्या आहेत. वड्या ठेवल्यानंतर आपण इथे एक प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला एक 2 ते 3 पळी रस्सा घालायचा आहे. रस्सा घातल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यावरती वड्या घालायच्या आहेत आणि वड्या घालून त्याच्यावरती पुन्हा एका दुसरी पळी रश्श्याची घालायची आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती काही असो, खूप अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही पाटवडी रस्सा खायची कशी, तर भाकरीचा तुकडा मोडायचा, रश्श्यामध्ये वडी चुरायची आणि खायची, खूप अप्रतिम लागते. धन्यवाद.